श्रद्धाताई, अभिनयाव्यतिरिक्त Reiki, Numerology हा पूर्ण वेगळा विषय आहे आणि त्यातही तुम्ही अभ्यास केलेला आहे.
हो.
काय सांगाल त्याबद्दल?
Reiki ची सुरुवात कशी, म्हणजे आलं कसं माझ्या आयुष्यात हे, तर जसं मी म्हटलं कानाचा आजार माझा, त्याच्यावरती काही औषध नाही आहे. तर आपण पडताळून बघत असतो ना की काय आहे याच्यावर उपाय, नक्की कशात उपाय आहे की त्याने आपल्याला फरक पडेल.
राईट. हो.
मग तो ॲलोपॅथी झालं, होमिओपॅथी झालं, आयुर्वेदिक झालं, वेगवेगळे उपचार झाले.
हो. हां.
मग कळलं की हे पण एक असतं, Reiki म्हणा किंवा तर मग म्हटलं आपण ते शिकूया.
बरं. हां हां हां.
आणि माहिती नाही पण मला ते आवडलं करायला की ते ऊर्जा ही काय असते.
बरं. हां. काय आहे Reiki म्हणजे काय नेमकं?
Reiki म्हणजे ऊर्जा, वैश्विक ऊर्जा जी आपण आपल्या आपल्या माध्यमातून स्वतःला घेतो आणि दुसऱ्यालाही देतो.
बरं. बरं.
तर तिथून म्हणजे एक अध्यात्म या विषयाशी माझी ओळख ही तिथून झाली आणि त्याचा उपयोग मला पुढच्या म्हणजे आत्तापर्यंत होतो की माझं वागणं कसं असायला पाहिजे या संबंधात.
बरं. हं. हं. हां.
मुळात म्हणजे माझ्या या आजारावरती काय मला रिलीफ मिळेल त्यातून, पूर्ण बरं अजूनही नाही झालं पण मला त्याच्यामध्ये रिलीफ मिळाला आहे की त्या आवाजाचं प्रमाण थोडं कमी जास्त होणं किंवा त्याच्याशी लढण्याची शक्ती मला मिळणं, की प्रतिकूल परिस्थिती असताना पण मला काम करत राहायचं आहे हे मला बळ मिळणं, या ज्या गोष्टी आहेत.
हां हां. हो. हो.
किंवा एक योग्य उपचारपेक्षा आता हिअरिंग एड लावण्याची बुद्धी मला होणं, ते माझं पूर्ण काम होऊन माझं काम सुरू होणं, या सगळ्या गोष्टी ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आयुष्यात घडतात, सकारात्मक घडतात, त्या सकारात्मकतेकडे नेणारी गोष्ट ही एक ऊर्जाच असते, चांगली ऊर्जा जी आपण आपल्यामध्ये इन्व्हाइट करतो आणि आपल्याला उपयोग करून देतो, दुसऱ्यालाही त्याचा उपयोग होतो.
सकारात्मक गोष्टी घडतात. हां, बरोबर. हो हो.
तर तिथून माझी ओळख झाली आणि त्याचा उपयोग मला आत्तापर्यंत होतो. मी स्वतःवरती Reiki घेते, दुसऱ्यालाही गरज असेल तर देते. ध्यान तर आहे, मेडिटेशन आहे, स्वतःवरती Reiki घेणं आहे. मध्ये काही काळ मी Reiki पण थांबवली होती, इतकी मी डिप्रेशनमध्ये होते, पण त्यातूनही मी बाहेर पडून नाही ना, आपल्याला करायला पाहिजे.
हो.
ज्या रेकीशी संबंधित माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनी मला खूप बूस्ट केलं की नाही तू कर, होणार उपयोग. मग ते पुन्हा सुरू केलं. आणि दुसऱ्यांना Reiki म्हणजे आपण ते आम्हाला शिकवलं जातं की दुसऱ्यांना Reiki कशी देतात, तर तो एक वेगळा भाग आहे त्याच्यामधला की दुसऱ्याला तुम्ही इथे बसून जगात कोणालाही कुठेही Reiki देऊ शकता.
हां. अच्छा.
हां, तर तो एक आहे, म्हणजे मला ते आवडलं करायला. मग त्याच्याशी संबंधित जे जे हिलिंग मोडॅलिटीज आहेत की हा ह्याचा पण उपयोग होतो का, पण त्याने मला झाला उपयोग. बंद नसेल झाला तरी त्याचा एक थोडा रिलीफ त्यातनं मिळण्यासाठी मला त्याचा उपयोग झाला.
म्हणजे Reiki हे फक्त आजारपणाचे की मानसिक स्वास्थ्यासाठी केलं जातं?
मानसिक स्वास्थ्यासाठी जास्त आहे, आजारपणसुद्धा आहे, पण त्याची रेग्युलर प्रॅक्टिस गरजेची.
अच्छा. ओके.
Reiki जर शिकलात तुम्ही तर ते रेग्युलरली करणं गरजेचं आहे.
का शिकावी Reiki?
तुमच्या स्वतःच्या स्वास्थ्यासाठी तर शिकावी, मानसिक, शारीरिक. आणि अध्यात्माची आवड असेल तर काय ऊर्जा म्हणजे काय, ऊर्जेचा आपण म्हणजेच ऊर्जा आहोत ना, माणूस आहोत म्हणजेच कन्सॉलिडेटेड फॉर्म ऑफ
हो, बरोबर बरोबर. म्हणजे एका वाक्यात जर सांगायचं झालं तर आत्मिक शक्ती जागृत करणं असं आहे का?
निश्चित निश्चित आत्मिक शक्ती, कारण तेच बळ आहे ना आपलं.
हो हो.
त्या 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 गोष्टींकडे लक्ष जातं आपलं, जे आपण आपलं संसार, मूल, संसार, मूल, करिअर, पैसा कसा मिळवायला पाहिजे, गाडी कशी घेतली पाहिजे, घर कसं चाललं पाहिजे, यामध्ये गुंतून पडलेलो असतो ना.
हां, स्वत्व शोधायचा थोडक्यात. हो,
तर थोडंसं स्वतःमध्ये पण डोकवायला शिकतो की दुसऱ्याकडे बोट दाखवण्याआधी आधी आपण कुठे चुकतोय, चुकतोय का, याचं परीक्षण आपण स्वतःचं करायला लागतो.
बरोबर बरोबर
मग मला माझ्यामध्ये काय बदल करायला हवा की समोरचा माणूस आपोआप बदलणार.
बरोबर.
हे कर्म, कर्म म्हणजे काय, कारण सगळं तिथेच येऊन थांबतं. म्हणजे अध्यात्माशी संबंधित जो जो प्रवास माझा आहे, वाचन आहे म्हणा, शिकणं आहे, ऐकणं आहे, हे सगळं माझं त्याच्यानंतर हळूहळू सुरू झालं.
हां,
आणि मला खूप म्हणजे मी असं सांगू नाही शकणार की मला त्याचा किती आणि काय कसा उपयोग होतो, पण मला लोकांशी वागताना, बोलताना, स्वतः शांत राहताना थोडं हलायला होतं, अशांतता तर आता माणूस म्हटलं होणार, पण त्यातल्या त्यात तुम्ही कसे कंट्रोल ठेवू शकता स्वतःवरती, कारण हे एवढा आवाज सहन करणं ही खरंच सोपी गोष्ट नाहीये.
बरोबर. थोडा हां, कंट्रोल ठेवताय. नाही, खरंच नाही.
कुठेतरी ते मला का झालंय ह्याचं पण उत्तर माणूस शोधत असतो ना, की माझ्या बाबतीत का झालंय, त्याचं उत्तर का झालं हे मिळतं त्या अभ्यासामध्ये.
हां, बरोबर.
मग त्याच्याशी ते एकदा ते आवडतं म्हटल्यानंतर मग आणखीन काय आहे याच्यामध्ये, आणखीन कोणती
Numerology चं काय?
Numerology मला रस होता त्याच्यामध्ये, म्हणून मी सुरुवात केली शिकायला.
हां,
मूळ अभ्यास अंकांचा असतो Numerology मध्ये, की प्रत्येक अंक आणि त्याचं काय वैशिष्ट्य आहे, अंकाशी संबंधित कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत.
वगैरे. हां हां हां.
मग एखाद्या व्यक्तीचा मूलांक आणि भाग्यांक असे दोन प्रकार असतात, हे दोन असतील तर ती व्यक्ती कशी असणार, त्याची पर्सनॅलिटी कशी असणार, तिने कोणतं करिअर,
हे स्वतःसाठीच आहे की इतरांसाठी तुम्ही करता?
इतरांसाठी पण, म्हणजे मला ज्यांना शक्य होतं त्यांना मी सांगते.
वाव,
आणि आता पुढे मागे आता ह्याच्या बरोबरीने मला जर काय करायला आवडणार असेल तर मला हे करायला आवडेल की त्याचं प्रॉपर कन्सल्टेशन लोकांना देणं Numerology चं, आणि प्रेडिक्शन पण करता येतं त्याच्यात.
अरे वा, खूप छान.
ते मी आता फायनली शिकले, ॲडव्हान्स Numerology ज्याला म्हणतात, की त्याच्यामध्ये करिअर, तुमचं फायनान्शियल स्टेटस, तुमचं हेल्थ किंवा तुमचं ट्रॅव्हलिंग, हे आपल्याला सांगता येऊ शकतं.
बरं. अंकशास्त्राचा अभ्यास.
अंकशास्त्राचा अभ्यास तो चालू म्हणजे ऑलमोस्ट आता मी करते, त्याच्यामध्ये शिक्षण चालू आहे.
वा. अच्छा, मग त्याच्यात तुमच्याकडे त्यातलं कोण अशी उदाहरणं आहेत का काही देण्यासारखी, असा नंबर बदलल्यावर हे होतं किंवा?
माझंच स्वतःचं उदाहरण आहे की थोडासा मी स्पेलिंगमध्ये माझ्या बदल केला.
हां. अच्छा.
आता इंस्टाग्रामवरती जे स्पेलिंग असतं आपलं, तर ना खरं तर मी फेसबुक, इंस्टाग्राम आहे, मी त्या दोन्हीवरती आहे आणि ते असायला हवं, सध्याची ती गरज आहे म्हणून आहे.
हां. काळाची गरज आहे.
पण हल्ली जे आहे ना की इतर माझे सहकलाकार सुद्धा जितक्या उत्साहाने रील्स टाकतात किंवा कोलॅबोरेशन्स करतात, तेवढी ना माझ्यामध्ये मुळातच उत्साह नाही आहे.
हां हां हां
<laughs> म्हणजे मी दोष माझा हा स्वतःचा दोष आहे, बाकी काय नाही. माझा निरुत्साह त्याच्यामधला की फोटो काढणं, रील करणं आणि ते पोस्ट करणं, त्याच्यासाठी लागणारी मेहनत घेणं, की ते तयार होणं, ते शूट करणं, ते एडिट करणं, हे माझ्या मेरे बस की बात नाही असं झालंय माझं.
हो.
म्हणून मी ते त्या प्रांतात फार नाही आहे. पण तरीसुद्धा याचं इंस्टाग्रामवरचं माझं मी नावाचं स्पेलिंग चेंज केलं.
बरं.
त्यानंतर ना माझं, मी तर फार मेहनत त्याच्यामध्ये घेत नसून पण ना माझी ॲक्टिव्हिटी वाढली इंस्टाग्रामवर.
वा वा वा.
हे एक, आणि त्याचा थोडा फायदाही झाला मला की माझं एक रीच वाढलं लोकांपर्यंतचं, तो एक फायदा झाला.
बोलण्याचं.
मी माझा मोबाईल नंबर बदलला आहे सध्या, एक ॲडिशनल नंबर घेतला आहे, तो नंबर घेतल्यामुळे पण मला बऱ्यापैकी
Numerology जर चेंज करायचं एखाद्या व्यक्तीसाठी तर काय काय चेंज करावं लागतं?
त्याचं आधी तर बर्थ डेट अभ्यासावी लागते.
अच्छा.
त्याचं जे ग्रीड आहे, बर्थ ग्रीड, ते आणि त्यांच्या न्युमरॉलॉजीप्रमाणे आत्ता कसा त्याचा काळ चालू आहे ते त्याचा अभ्यास करायला लागतो.
हां हां.
आणि मग त्याप्रमाणे ठरवावं लागतं की ह्याला कोणत्या ह्याचं करिअर कोणतं आहे, ह्याला काय हवं आहे, ह्याला करिअरमध्ये ग्रोथ हवी आहे, ह्याला हेल्थ चांगली व्हायला हवी आहे, मग त्या दृष्टीने ह्याला कोणते नंबर ह्याच्या ऑरामध्ये असणं गरजेचं आहे हे ठरवावं लागतं. आणि मग तसं कॉम्बिनेशन किंवा मग स्पेलिंगमध्ये सुद्धा तसे बदल करून मग ते सुचवावे लागतात.
मग यासाठी ज्योतिषशास्त्राचा पण अभ्यास करावा लागतो?
नाही, कुंडलीचा अभ्यास न्युमरॉलॉजीमध्ये नाही करावा लागत, फक्त अंकांचाच लागतो.
फक्त अंकांचा.
पण कुंडलीचा मी माझा माझा एक वेगळा अभ्यास माझा सुरू केला आहे, म्हणजे फलज्योतिष ज्याला म्हणतात, पण तो खूप गहन आणि कठीण विषय आहे, त्यामुळे मी आत्ताच त्याच्याविषयी फार बोलू नाही शकत, कारण मी स्वतः नुकताच सुरू केला आहे अभ्यास, पण मी ते पूर्ण करणार आहे जसा वेळ मिळेल.
अच्छा. हां.
मुळात या सगळ्यामध्ये इंटरेस्ट असल्यामुळे वेळ काढून मी ते करत असते, की वेळ असतो तेव्हा शूटिंगमध्ये पण ऐकत राहणं, लेक्चर्स ऐकत राहणं, घरी असताना प्रॅक्टिस करत राहणं, हे चालू असतं माझं.
छान वाटलं ऐकून. श्रद्धा, वेगळी श्रद्धा मला ऐकायला मिळाली.
हो.
मस्त.